कृष्णाचं जे सगळं तत्वज्ञान आहे ते निष्कामतेचं आहे. तर तेच इथं समजावत आहेत की अर्जुन, तू वेदांमध्ये जे सगळे कर्मकांड वाचलेस ना, त्यामुळेच तुझी बुद्धी खराब झाली आहे, विक्षिप्त झाली आहे. आणि या सगळ्यांपासून दूर जाऊन जेव्हा तू निष्कामतेत येशील तेव्हाच तुला योगी म्हणता येईल. निष्कामता म्हणजे आपल्याला या दुनियादारीशी फार काही घेणं देणं नाही. जी एक गोष्ट खूप महत्वाची आहे तिला आता आम्ही पकडून ठेवलंय, हिरा मिळालाय, गाठीशी बांधून ठेवलाय, मग बाकी सगळ्या गोष्टी आपल्यासाठी गौण झाल्या आहेत. निष्कामतेच्या केंद्रस्थानी प्रेम असतं आणि प्रेम प्रेम साधावं लागतं.
नमस्कार आचार्यजी. माझा प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणालात की मंदिरात गेलं पाहिजे, तर जी फिजिकल टेम्पल्स असतात जिथं आपण नियमित जातो त्यांचा काही उद्देश आहे का? तुमच्या गोष्टी ऐकून मला असं वाटतंय की खरंच मंदिरात जायला पाहिजे की नाही? त्यांचा आपल्या आयुष्यात काय उद्देश आहे? रोज जात आहोत, पाणी अर्पण करत आहोत, हे जे आपण वैयक्तिकरित्या सगळे लोक आजकाल करतात. कारण आपल्याला आतापर्यंत जितका धर्म माहीत होता तो हाच होता की मंदिरात जा, पूजा-पाठ करा किंवा जे पालकांनी शिकवलं ते करा. तर आता जीवनात ते आपण किती मानलं पाहिजे किंवा त्याला.
मंदिराची गरज तर नक्कीच आहे. जसं शरीराला हॉस्पिटलची गरज असते तशीच मनाला मंदिराची गरज असते. जशी काळजी आपण हॉस्पिटलमध्ये जाताना घेतो तशीच काळजी मंदिरात जाताना घ्यायला हवी. मंदिर समाजासाठी खूप खूप गरजेचं आहे. अगदी तसंच जसं हॉस्पिटल गरजेचं असतं, जसं शाळा कॉलेज सगळं महत्त्वाचं असतं, तसंच मंदिरही महत्त्वाचं आहे. पण तुम्ही काय तुमच्या मुलांना कुठल्याही शाळेत घालता का? किंवा स्वतःला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट करता का? बोला ना. तिथं काय सावधगिरी बाळगता? हे तर बघा की तिथं नीट बरे व्हाल का नाही. हॉस्पिटल जीवनही देऊ शकतं आणि मृत्यूही. आणि हे विसरू नका की लोकांना सगळ्यात जास्त इन्फेक्शन कुठे असताना होतं? हॉस्पिटल्समध्येच होतं. अशाच प्रकारे काही मंदिरं अशी असू शकतात जी जीवन देतात आणि काही अशीही असू शकतात जी इन्फेक्शन देतात, संक्रमण. ते तिकडं गेले आणि न जाणो कुठलं तरी मानसिक संक्रमण घेऊनच परत आलेत. पाहावं लागेल की मंदिराचा तुमच्यावर काय परिणाम होतोय. आणि ही चांगली गोष्ट आहे. आता तर खूप मंदिर आहेत, खूप पर्याय आहेत. तुम्ही ते मंदिर निवडा जे तुमच्या उपयोगी येईल. पण आता त्याचबरोबर एक मोठी भीतीदायक शक्यता पण उभी राहते. जर असं झालं की आपल्या आजूबाजूला खरंच जीवनदायी असं एकही मंदिर नसेल तर. आणि असं होऊ शकतं नाही का? तर काय करायचं मग? तर मग मंदिर बनवा, तुमच्या घरी बनवा. लक्षात येतंय का? मंदिर खूपच गरजेचं आहे. पण की खरं हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की तिथून काय घेऊन परत येत आहे. स्पष्ट आहे का हे? काय स्पष्ट होत नाहीये? तुम्ही मंदिरात जाता तर त्यामागं काहीतरी उद्देश असतो ना, की फक्त खाण्यापुरतं आणि परंपरा आहे म्हणून जाता? जाताय तर फक्त रिवाज आहे म्हणून. तर आधी हे माहीत असायला हवं की मंदिरात जातोय तरी का? जेव्हा काही उद्दिष्टच नाहीये तर मग हेही कळणार नाही की उद्देश पूर्ण झाला की नाही. मंदिरात का जायचंय? मंदिरात यासाठी जायचं आहे की तुम्ही जसे गेला होतात त्यापेक्षा चांगल्या स्थितीत परत यावं म्हणूनच तर जायचंय ना. ज्या ठिकाणी गेल्यावर मन अधिक व्यवस्थित होऊन परत येतं त्या ठिकाणाला मंदिर म्हणतात. हीच व्याख्या आहे. मन जसं होतं त्याच्यापेक्षा खूप साफ आणि सरळ होऊन परत आलं. तीर्थात डुबकी मारून आलो, मन एकदम साफ झालं. तनाची नाही तर मनाची डुबकी. स्पष्टता आली. खूप साऱ्या व्यर्थ गोष्टी मनात फिरत होत्या, त्या निघून गेल्या. शांत वाटतंय. जर तुम्ही जिथं जाताय तिथं गेल्यावर असं अनुभवत असाल तर ती जागा मंदिर आहे, नाहीतर ती जागा मंदिर नाही. पहिल्यांदा एक उद्दिष्ट ठरवा की मला शांत व्हायचंय म्हणून मी मंदिरात जातोय. हे ध्येय मनात ठेवून मंदिरात जा. नंतर तुम्हाला आपोआप कळेल की ते मंदिर तुमच्यासाठी योग्य आहे की नाही. जाण्यापूर्वी स्वतःला सांगा, यासाठी जायचं आहे, कारण उत्तम बनून परत यायचं आहे. मग परत येऊन विचारायचं, चांगली होऊन आले की खराब होऊन? स्वस्थ होऊन येत आहे की संक्रमित होऊन? उत्तर मिळून जाईल. आणि आधीच सावध करत आहे. एका मंदिरात जर निराशा भेटली याचा अर्थ असा नाही की मंदिरात जाणंच सोडून द्यावं. पाच मंदिरामध्ये जाऊन सुद्धा निराशा पदरात पडली तरी मंदिरात जाणं सोडून देऊ नका. जर खूप निराशा मिळाली ना तर स्वतःचं मंदिर स्वतःच बनवा, आपल्या घरातच त्याला स्थापित करा. पण मंदिरासोबतचं नातं तोडू नका.
आता स्पष्ट होत आहे. तुम्हाला सांगितलं गेलंय की दर मंगळवारी हॉस्पिटलला जायचं आहे. बाहेर त्यांचं औषधांचं दुकान आहे, तिथून काही औषधं घ्यायची आहेत आणि आत जाऊन कंपाऊंडरला द्यायची आणि सांगायचं की पुढे जाऊन त्यांना देऊन टाका. त्या औषधांपैकी तो दोन चार लहान लहान गोळ्या तुम्हाला परत देईल आणि म्हणेल की या आता घरी घेऊन जा, आणि तुम्ही घरी परत आलात. कसं वाटतंय हे? दर मंगळवारी हॉस्पिटलचा असा एक नियम बनवला गेला तर कसं वाटेल? दर मंगळवारी जा, काही औषधं खरेदी करा, आत चढवा आणि परत या. कसं वाटेल हे? कसं वाटेल आता? तर मंदिरातच असं का करता? कारण शरीराची खूप काळजी आहे. शरीराच्या बाबतीत काही झालं की आपण लगेच प्रश्न विचारतो, पण आजार तर गेला नाही ना? आजार तसाच राहिला ना? मग हॉस्पिटलला जाऊन काय उपयोग? औषधं घेऊन काय फायदा? आजार तर गेलाच नाही ना? शरीर दिसतं म्हणून लगेच विरोध करतो आपण. नाही, हॉस्पिटलला नाही जाणार. आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये, तिथं औषधही घेतली होती, पण काहीच लाभ झाला नाही. तुम्ही मंदिरात गेल्यावर हा प्रश्न का विचारत नाही की गेलतो सुद्धा, दान दक्षिणा पण केली, काय लाभ झाला की नाही? हा प्रश्न तिथं का विचारत नाही? शाळेत पण विचारता की आता चार महिने होऊन गेले शिकतोय, सांग नुन्नू ए फॉर, तो म्हणतो बफेलो. तिथं तुम्ही लगेच म्हणाल ही फी तर वाया जात आहे, याच्यासाठी तर खरंच ही म्हण लागू होत आहे, काला अक्षर म्हैस बराबर. मंदिरात जाऊन हा प्रश्न का विचारत नाही? नक्की काय मिळालं? तेव्हा मग मंदिर तर सोडाच, पण त्याऐवजी इथून तिथून लांबच्या लांब देशाटन करून येता आणि सांगत बसता की इतके ज्योतिर्लिंग फिरून आलोय, इकडं जाऊन आलो, तिकडं जाऊन आलोय. लांब जायला थोडं जास्त भारी वाटतं ना, अभिमानही वाटतो. खूप लांबच्या आणि उंच पर्वतावर जाऊन चढून आलो म्हणे. कैलाश मानसरोवरला गेलो होतो, मिळालं काय तिकडे जाऊन? हा जो प्रश्न आहे ना, तो नेहमी असा ज्वलंत राहायला हवा. मी इथं आलोय माझ्या मनाची सफाई करायला, पण मन खरंच साफ होतंय का? आणि जर हा प्रश्नच तुमच्याकडं नसेल तर मग तुम्ही खोजी म्हणजे साधक नाही आहात.
भक्त नाही आहात, फक्त पर्यटक आहात. हा, पर्यटनासाठी सगळ्या जागा छान आहेत. बद्रीनाथला जातायत, केदारला जातायत, तिकडं जाऊन बघा ना, लोक केदारनाथला जाऊन कसले कसले फोटो पाठवतात. यावरून हे अगदी स्पष्ट आहे की ते तिकडं ना ज्ञानासाठी गेलेत ना श्रद्धेखातर गेलेत, ते फक्त पर्यटनासाठी गेलेत. सर्वात आधी नियत साफ ठेवा की मी तिकडे जातोय मन साफ करायला, आणि मग स्वतःला विचारत राहा, डोकावून पाहत राहा, मन साफ झालं का नाही, आपण थोडं तरी चांगलं झालो का, आपण थोडं तरी उत्कृष्ट झालो का? जर काहीच फरक पडला नाही तर कुठेतरी काहीतरी गडबड नक्की आहे. आणि एक चांगली गोष्ट ही असेल की जेव्हा हा प्रश्न जिवंत राहील की मला काही मिळालं का, मात्र तेव्हाच काहीतरी मिळण्याची जी शक्यता आहे ती वाढेल. मग तुमची केदारनाथची यात्रा सफल होण्याची शक्यता वाढेल.
आचार्यजी प्रणाम. जर आमचं मन इथं येऊन साफ होत असेल तर हे ऑडिटोरियमचं मंदिर झालं ना? का मग त्या प्रतिकात्मक मंदिरात जाणं खरंच आवश्यक आहे का?
हे आहे मंदिर.
आमचं मन तिथं साफ होत नसेल तर तिथं जाण्याची काही गरज आहे का?
इथं रोज येऊ शकत नाही ना, तिकडंही जाऊन येत जा. तिथं जायला काही अडचण आहे?
नाही.
तिथंही जाऊन येत जा. असं पण होऊ शकतं की इथून गेल्यानंतर जे प्रतिकात्मक आणि मूर्ती असलेलं मंदिर आहे त्याला तुम्ही अजून जास्त चांगल्या प्रकारे समजू शकाल, आणि मग ज्या उद्देशासाठी ते मंदिर बांधलं गेलं होतं त्या मंदिराचा पण सार्थक उपयोग होईल. हेही शक्य आहे की ते जे प्रतिकात्मक मंदिर आहे ते तुमच्या उपयोगी येत नाहीये, कारण तुम्हाला त्या प्रतिकांचा अर्थच कळत नाहीये. इथं येऊन जर तुम्ही त्यांना समजायला लागला आहात तर जेव्हा तिथं परत जाचाल तेव्हा त्याच मंदिराकडे एका वेगळ्या आणि निर्मळ दृष्टीनं पाहू शकाल. आणि मग आता ती सगळी प्रतीकं तुम्हाला काहीतरी सांगू पाहतील. त्यामध्ये मग ती लटकलेली घंटा असो किंवा मग ते प्रवेशद्वार असो, नाहीतर मग त्या मंदिरातल्या गर्भगृहाची रचना असो किंवा मग त्याचं सगळं जे शिल्प आहे जे भिंतींवर कोरलेलं आहे ते असो, नाहीतर मग तिथली जी काही भित्तीचित्र आहेत ती पण असतात तिथं. तिथं जे काही आहे त्या सगळ्याचा काही ना काही उद्देश आहे, त्याला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, ते समजून तर घ्या ना.
धन्यवाद.